कुत्रा अंगावर आल्यानं झालेल्या अपघातामध्ये महिला जखमी झाल्यानं महिलेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चक्क शहरातील एका डॉक्टरच्या पाळीव कुत्र्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरालगत असणाऱ्या घुलेवाडी गावच्या शिवारातील नवशीचा मळा या ठिकाणाची ही घटना आहे. यावेळी जखमी महिलेच्या घराजवळच डॉक्टर पानसरे हे राहायला असून त्यांच्याकडे रॉटविलर जातीचा पाळीव कुत्रा आहे. ही महिला दुचाकीवरून आपल्या मुलीला शाळेतून घरी घेऊन जात असताना घराजवळ असलेल्या डॉक्टर पानसरे यांच्याकडील पाळीव कुत्रा महिलेच्या अंगावर धावून आला. कुत्रा अंगावर आल्यानं या महिलेनं रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आपली दुचाकी आदळली आणि या अपघातात या महिलेला मार लागून ती जखमी झाली. महिलेनं रुग्णालयात उपचार घेत असताना पोलिसांना जबाब दिला. यात तिच्या जबाबावरून पोलिसांनी डॉक्टर पानसरे यांच्या पाळीव कुत्र्याविरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याण्णव नुसार गुन्हा दाखल केलाय. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार गजानन वाळके करतायत. रुग्णालयात उपचार घेणाऱ्या महिलेनं दिलेल्या जबाबावरून पाळीव कुत्र्याविरोधात दाखल झालेल्या या गुन्ह्याची शहरात चांगली चर्चा रंगली आहे. आरोपीमध्ये चक्क एका पाळीव कुत्र्याचा समावेश असल्यानं पोलीस या प्रकरणी नेमकं काय तपास करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, संगमनेर.